राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
संजय राऊत यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे. त्यांना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्याची गरज आहे. मुख्यमंत्री शिंदे यांचा एन्काउंटर करण्यासाठी राऊत यांना 7 जन्म घ्यावे लागतील, असा खणखणीत इशारा शिवसेना प्रतोद आमदार गोगावले यांनी दिलाय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी शिंदे या नराधमाचा एन्काउंटर झाला त्यावर भाष्य करताना सांगितले की एका शिंदेचा एन्काउंटर झाला आहे, दुसऱ्या शिंदेचा एन्काउंटर जनता करणार आहे. त्यावर आमदार भरतशेठ गोगावले, शिवसेना प्रतोद तथा महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ अध्यक्ष यांनी खरमरीत असे खरपूस समाचार घेत संजय राऊत यांना वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये भरती करण्याची गरज आहे, त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे असे खणखणीत असे विधान केले. आणि त्याचसोबत संजय राऊत यांना शिंदे यांना एन्काउंटर करण्यासाठी 7 जन्म घ्यावे लागतील असा त्यांना इशारा देखील दिला. त्यांची टीका ही अतिशय लांछनास्पद व खालच्या पातळीवरती असल्याचे यावेळी नमूद केले. बालिकांना न्याय दिला त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आणि पोलीस खात्याचे योग्य वेळी आरोपींनी चुकीच्या पद्धतीने पोलिसांवर वार करायचा प्रयत्न केल्यानंतर पोलीस खात्याने घेतलेल्या भूमिकेचं अभिनंदन करण्याऐवजी असे अतिशय लांछनास्पद पद्धतीने टीका करण्याच्या पद्धतीवर त्यांनी नाराजी व्यक्त केली. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.